नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसामध्ये आपली तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीमध्ये. पण जानेवारीमध्ये जर एक्झाम गेली तर आपली ही एम पी एस सी through होईल आणि डिसेंबर एंडिंगमध्ये जर नोटिफिकेशन आउट झालं टी सी एस मार्फत होईल, हे एक लक्षात ठेवायचं आपल्याला. जवळपास चोवीसशे जागा रिक्त आहे, पण कमीत कमी सतराशे प्लस तरी पदांसाठी आपली जाहिरात येणार हे नक्कीच आहे. त्यासाठी तुम्हाला कोणती बुक लिस्ट वापरायची, आता त्या बाकीच्या गोष्टी वयोमर्यादा असेल, सिलेबस वगैरे काय असेल त्याबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे, ओके, जुन्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण बघणार आहे की बुक लिस्ट कोणती महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला तयारी करायची आहे, पी वाय क्यूज चा अभ्यास करायचा आहे. आपलं जे चॅनल आहे Santosh K Academy, त्यामध्ये आपण मॅथ्सचे सेशन घेतलेले टी सी एस आणि एम पी एस सी दोन्ही मेथडने, दोन्ही पद्धतीने, त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आठशे नऊशे रुपये बॅच आहे, पूर्ण मॅथ्स रिझनिंग तुमचं ट्वेंटी फाय क्वेश्चन त्यामध्ये कव्हर होईल. Okay, Santosh K Academy app तुम्ही डाउनलोड करून ते बघू शकता. ठीक आहे, त्यामध्ये बघा, यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मराठी हा जो विषय आहे आपला, मराठी हा जो विषय असणार आहे यामध्ये तुम्हाला बेसिक गोष्टी, आता तुम्ही जर पी वाय क्यूज बघितले, सगळ्यात महत्त्वाचं जे नवीन तयारी करताय किंवा जुने त्यांना माहीतच आहे, तर टोटल पंचवीस प्रश्न असतात, हे तर आपल्याला माहीतच आहे. प्रश्न संख्या किती असते सर? पंचवीस. आणि गुण किती असतात सर? पंचवीस गुण असतात, बरोबर आहे, हो गुरुजी, है ना. त्यानंतर इंग्लिश जे आपलं आहे, इंग्लिश, ओके, इंग्लिशसाठी सुद्धा पंचवीस प्रश्न असतात पंचवीस गुणांसाठी, आणि सिलेबसवर आपण डिस्कशन केलेलं आहे. त्यानंतर आपला मॅथ्स आणि रिझनिंगचा हा जो सब्जेक्ट आहे यावरती सुद्धा पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी, बरोबर आहे, हो सर. आणि यानंतर आपण बघितलं जी के जी एस, तर जी के जी एस वरती सुद्धा पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी, बरोबर आहे, हो सर. म्हणजे शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी, no negative marking. Negative marking असते की यामध्ये नसते, टी सी एस मध्ये नॉर्मलायझेशन होत असते. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही जर बघा बुकलिस्ट जर वापरण्याचा प्रयत्न केला, आतापासून जर तयारी केली तुम्ही पूर्व, तर मराठीसाठी तुम्ही मोरा वारं वाळंबे सरांचं बुक वापरा. ओके, हे लक्षात ठेवा, मोरा वाळंबे सरांचं बुक तुम्हाला रेफर करायचं आहे. इंग्लिशसाठी तुम्हाला पाल आणि सुरी, पाल अँड सुरी, पाल आणि सुरी यांचं बुक रेफर करायचं आहे. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बघा मराठीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त टी सी एसचे जे पेपर झाले, धर्मादायचे असू द्या किंवा टी सी एसचे कोणते पेपर असू द्या, जास्त ग्रामरने विचारलं तुम्हाला, व्होकॅबलरी विचारलेलं आहे, उतारा विचारलेला आहे. ओके, यावर लक्ष ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, टी तुम्ही जर तलाठी भरतीचं पी वाय क्यू जर बघितलं त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. पहिले काय करा, तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस पी वाय क्यू एकदा बघा, कोणत्या टॉपिकवर प्रश्न जास्त आलेले आहेत, समानार्थी विरुद्ध शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, ओके, त्यानंतर आपले म्हणी असेल, वाक्प्रचार असेल, यावरती प्रश्न सेम इंग्लिशचं पण व्होकॅबलरीवर आलेला आहे, ते तुम्ही प्रॉपर करून द्यावं पहिले, कारण त्याच्यावरती क्वेश्चन जास्त असतात. ठीक आहे. मॅथ्स रिजनिंगसाठी तुम्हाला वापरायचे बघा, तुम्ही जर अभ्यास करत असाल तर तुम्हाला क्लास जर तुम्ही क्लासच्या नोट्स जरी केल्या किंवा क्लासचा तुम्ही आपला जॉईन जरी केला तर तुमचं पंचवीस मार्क कव्हर होईल. तुम्हाला कोणतंही बुक वापरायची गरज नाही. जर तुम्हाला बुक वापरायचं असेल तर तुम्ही कोकिळा प्रकाशनचं वापरू शकता, कोकिळा प्रकाशनचं मॅथ्स रिजनिंगसाठी, हे लक्षात ठेवायचं आहे. किंवा आपलं क्लासचं जरी केलं तर तुमचं मॅथ्स रिजनिंग शंभर टक्के कव्हर होईल, लक्षात ठेवा. त्यानंतर जी के जी एससाठी सांगतो तुम्हाला. आता तुम्हाला जी के जी एससाठी जर बघितलं तर हिस्ट्री जे असतं आपला इतिहास, इतिहास आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास असेल तर कठारे सरांचं कठारे सरांचं एक बुक वापरायचं तुम्हाला. आणि इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहाससाठी तुम्हाला वापरायचे, तुम्ही जर बघितलं असेल सध्या रंजन कोळंबे सरांचं, कोणाचं वापरायचं तुम्हाला? रंजन कोळंबे सरांचं वापरायचं. ठीक आहे. यस, भूगोलसाठी चौधरी सरांचं वापरायचं आहे. ओके, राज्यघटनेसाठी सुद्धा कोळंबे सरांचं वापरायचं आहे. ओके, इकॉनॉमिक्स इकॉनॉमिक्ससाठी सुद्धा तुम्हाला कोळंबे सरांचं वापरायचं आहे. ठीक आहे. आणि करंट अफेअर जे असणार आहे तुमचं, ते करंट अफेअर तुम्हाला करायचं आहे मागच्या एका वर्षाचं. यासाठी तुम्ही अभिनव प्रकाशनचं वापरा किंवा M P S C simplified, M P S C simplified किंवा अभिनव प्रकाशनचं. हे तुम्हाला प्रॉपर करायचं आहे, बुकलिस्ट वापरायचे. आणि हे सर्व झाल्यानंतर, हे सर्व तुम्ही बुक जर आतापासून वाचायला चालू केले बेसिक बसून, हे झाल्यानंतर तुम्हाला तात्याचा ठोकळा, एकनाथ पाटील तात्या, एकनाथ पाटील तात्या म्हणतो मी, एकनाथ पाटील तात्या यांचा ठोकळा जो आहे ना, आपण जो परंपरेनुसार आपण वाचत आलेलो खूप दिवसापासून आपले मित्रमंडळी वाचताय, त्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी स्टेट बोर्ड कव्हर केलेलं आहे. एकनाथ पाटील तात्याचा ठोकळा सुद्धा तुम्हाला इथं वापरायचा आहे. ओके है ना, ठीक आहे, रिव्हिजनसाठी. धर्मादाय आयुक्तालयाचे बरेचसे प्रश्न त्यातून कव्हर झालेले. ठीक आहे. टी सी एस, आता टी सी एस घेऊ की एम पी एस C, syllabus तुम्हाला मी सांगितलेला आहे. बुकलिस्ट सुद्धा हीच आपल्याला रेफर करायची. एक्झाम पॅटर्न काही वेगळा नसतो. एम पी एस सी घेतलं थोडंसं नॉर्मल सोपं असतं टी सी एसपेक्षा. टी सी एसने घेऊ का कसं असतो, तयारी चालू करा आतापासून. आणि ज्यांना ज्यांना बॅच लावायची असेल मॅथ्स रिजनिंग, त्यांनी आतापासून जॉईन करायची. ओके, रेकॉर्ड सेशन आहे है ना, जॉईन करू शकता ॲप डाउनलोड करून, तुम्हाला त्यामध्ये बॅच मिळेल. आणि काही प्रॉब्लेम असेल तुम्ही डिस्कस कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, येस, हे बुकलिस्ट आहे. ओके, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, आतापासून तयारीला लागा, कारण की डिसेंबर एंडिंगपर्यंत किंवा जानेवारीमध्ये तुमची जाहिरात येईल, फेब्रुवारी मार्च मार्चमध्ये तुमची एक्झाम होईल, मार्च एप्रिलच्या दरम्यान मार्चमध्ये. ओके, मग आतापासून तयारीला तुम्हाला लागायचं आहे. ओके, येस, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवर आपण तलाठी भरतीचे पी वाय क्यू सेशनसुद्धा चालू करतो मॅथ्स रिझनिंगचे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आपल्याला. येस, व्हिडिओ नेक्स्ट सेशनमध्ये काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.